सकाळी सव्वासातची वेळ. बसस्टॉपवर खेडेगावातून शहरात कॉलेजला जाणाऱ्या मुलं-मुली, दही-दूध, शेतमाल विकायला जाणाऱ्या स्त्री-पुरुषांची गर्दी. ही बस चुकली की परत एक तासाने बस. कॉलेजचा मुलं-मुली आपल्या ग्रुपमधील कोणी राहिलं का हे मागे वळून पाहत होते. ही बस सगळ्यांसाठी महत्त्वाची होती. वेळ झाला की महत्त्वाचे लेक्चर चुकणार म्हणून कॉलेजचा मुलांची गर्दी तर वेळ झाला तर शेतमालाला भाव मिळणार नाही म्हणून शेतकऱ्यांची गर्दी. तेवढ्यात निकिता घाईघाईत थोडीफार पळतच स्टॉपवर येत होती. आज तिला उठायला जास्तच उशीर झालेला. पहिलंच लेक्चर इंग्लिशचं. त्यात गर्ल कॉलेज ला असल्यामुळे आणि कॉलेजचे नियम कडक असल्यामुळे तिला पहिलं कोणतंच लेक्चर चुकवता येत नसे. त्यामुळे ती स्टॉपवर पळतच येत होती. येताना बाप्पाला प्लीज बस चुकू देऊ नको म्हणून मनोमन धावा करत होती. ती येत असताना मात्र बसची वाट बघणाऱ्या नजरा वरून हटल्या आणि तिच्यावर स्थिरावल्या. व्हाईट जीन्स, पिंक कलरचा शॉर्ट टॉप, पाठीमागे छोटीशी सॅक अडकलेली आणि पायात व्हाईट शूज अशी निकिता. कोल्हापूर जिल्ह्यातील एका खेडेगावातील स्मार्ट मुलगी. घरातील मोकळ्या वातावरणामुळे मॉडर्न कपडे घालताना तिचा चेहऱ्यावरचा एक वेगळाच आत्मविश्वास. छोट्या छोट्या गोष्टींवर मनातून घाबरायची. म्हणजे अगदी समोरल्या व्यक्तीला दुसरं कोणी काहीतरी बोललं की ती हिला वाईट वाटणार आणि मग ती त्या माणसाला किती वाईट वाटलं असेल याची हुरहूर मनाला लावून घेणारी. मध्यमवर्गीय घरातील सगळ्यात मोठी आणि लाडकी असणारी मुलगी. घरात असणाऱ्या वैचारिक स्वातंत्र्य त्यामुळे ती स्वतःला खूपच भाग्यवान समजायची. त्यामुळेच तर खेड्यातल्या संकुचित वृत्तीच्या वातावरणात ती सहज वावरायची. ती दहावीला असताना वडिलांच्या उदार वृत्तीमुळे घरची परिस्थिती थोडी बिकट झाली होती. तरीही तिच्या घरच्यांनी तिची स्वप्न पूर्ण करण्याचं ठरवलं होतं. पण तिला तिच्या बाबाला कर्जाच्या डोंगरात लोटायचं नव्हतं. म्हणूनच तिने तिचं इंजिनिअरिंग व्हायचं स्वप्न बाजूला ठेवलं आणि सायन्सही न घेता आर्ट्सला प्रवेश घेतला आणि स्पर्धा परीक्षा देऊ असं मनात ठरवून अकरावीच्या प्रवेशासोबतच स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली. अशी ही निकिता. उंच, गोरी, मध्यम बांधाची, हुशार, थोडीशी बडबडी, सगळ्यांना मदत करणारी, लाघवी, एकंदरीत कोणाच्याही नजरेत भरणारी मुलगी बस स्टॉपवर धापा टाकत आली. तिला पाहताच मुलांचा हृदयाचा ठोका चुकला. थोडीशी मॉडर्न असल्यामुळे बिघडलेलेपणाच्या नजरेने काही लोकांनी पाहिलं आणि तिच्या मैत्रिणी आणि इतर मुलींनी किती लकी आहे ही, हिला किती स्वातंत्र्य आहे, आम्हाला पण असं लाईफ हवं होतं म्हणून मनात हेवा ठेवून बघत होत्या. अरे ही काय बस आली. सगळ्यांचीच एकच घाई. उडाली बस मधली सीट पकडण्यासाठी सगळे पटापट चढत होते. पण हिला गर्दीत धक्काबुक्की करत बसमध्ये चढणं पसंत नाही आणि दुसरं म्हणजे जी लोकं बाद पानअशा नजरेने पाहत होती तीच लोकं आता तिच्याकडे ओझं उचलायला त्यांची मदत करावी या हेतूने पाहत होती. आणि हे काय रोजचंच होतं ना, ती त्यांना मदत केल्याशिवाय बसमध्ये चढायची नाही. तिच्या मैत्रिणी कधी कधी तिला बसण्यासाठी सीट पकडायच्या. पण नेहमी बसायला जागा मिळेल असं नाही. पण आज तिच्यावर बाप्पा मनापासून खुश होता. आज तिला जागा मिळाली. ती पण खिडकी शेजारी. निकिताची कळी खुलली ती सीट बघून. या सगळ्या गोंधळात कोण तर तिला एकटंच पाहत होतं, ज्याकडे कोणाचंही लक्ष नव्हतं आणि नजर तो ना त्याच्या कारमध्ये बसून तिला पाहत होता. अगदी तिचा स्टॉपला. ला धावपळ करत येण्यापासून मैत्रिणींशी गप्पा मारत असताना तिचं हसणं, तिचा पळत आल्यामुळे फुगलेला श्वास आणि त्यातपण मैत्रिणींशी कधी बोलू म्हणून झालेली तिची घाई, तीच कोणालाही भाव न देणं आणि मघाशी पळत आलेली मुलगी आता मात्र मदत करण्यासाठी तीच मागे राहून सगळ्यात शेवटी बसमध्ये चढणं हे सगळं तो पाहत होता. ती जेव्हा त्याला रोड वरून क्रॉस झाली त्याच वेळी त्याची गाडीचं स्पीड कमी झालं होतं आणि त्याच्याही नकळत त्याची कार त्याने थांबवली होती. हृदयात एक नाजूक कळी उठली होती. बस सुरू झाली आणि त्याची तंद्री तुटली. ओह शिट, खूप लेट झाला. असं म्हणून त्याने गाडी स्टार्ट केली आणि मीटिंगसाठी निघाला. खरं थोडा पुढे गेला आणि त्याची गाडी बंद पडली. लगेच त्याने कोणालातरी फोन केला आणि घाईत त्याने ती बस पकडली. फोनवरून त्याने त्याच्या ड्रायव्हरला दुसरी गाडी घेऊन कोल्हापूर बस स्टॉपला यायला सांगितलं. कोण होता तो, त्याने कोणाला कॉल केला, इथे कशासाठी आलेला आणि पुढे काय होईल या दोघांचं ते पाहूया पुढील भागात. वाचकहो.
ही माझी पहिलीच कथा आहे. म्हणजे माझ्या कल्पनेतील गोष्ट मी लिखाणातून उतरवायचा प्रयत्न केला आहे. काही चुकी असेल तर माफ करा. मी काही निष्णात लेखक नाही. प्रतिलिपीवरील स्टोरी वाचून थोडं लिहायचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.